नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळा चालू झाला की भरपूर जणांना डोळ्याची जळजळ होते किंवा मग अशक्तपणा जाणवतो. तर आज मी इथे एक healthy ड्रिंक सांगणार आहे, जेणेकरून अशक्तपणा दूर होतो, डोळ्यांची जळजळ होत नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर इथं मी बदाम घेतले आहेत पाच, इथे पाच खजूर घेतले आहेत, पाच मनुके घेतले आहेत आणि पाच काजू घेतले आहेत. तर इथे पाच बदाम आहेत. हे बदाम आहेत ते ह्या काचेच्या ग्लासमध्ये टाकायचे आहेत. कोणताही ग्लास घेऊ शकता, काचेचा घेतला तरी चालेल, स्टीलचा घेतला तरी चालेल. बदामाचे सेवन केल्याने रक्ताभिसरण सुरळीत राहते. बदामात प्रोटीन्स, फायबर आणि व्हिटॅमिन्स असतात. व्हिटॅमिन ईची भरपूर मात्रा असते, त्याच्यामुळे बदाम सेवन केलेले खूप फायदेशीर ठरतात. तर इथे मी या ग्लासमध्ये पाच बदाम ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथे काजू आहेत ते ॲड करूया. काजूचेही खूप सारे फायदे आहेत. काजूमध्ये ओमेगा थ्री नावाचे फॅटी ॲसिड असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. याशिवाय काजूमध्ये व्हिटॅमिन ई देखील असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक ठरते. त्यामुळे डोळ्यांची जी जळजळ होते उन्हाळ्यामध्ये ती कमी होऊ शकते. याचबरोबर इथं खजूर आहेत. खजूरमध्येही भरपूर प्रमाणात fibre, calcium, magnesium, vitamin B आणि आयर्न असतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. तर इथे मी खजूरही या ग्लासमध्ये ॲड केलेला आहे. यानंतर इथे मनुके पाच घेतलेले आहेत. जर आपण मनुके भिजवून खाल्ले तर रक्ताची कमतरता दूर होते, हिमोग्लोबिन वाढते. मनुक्यामध्ये लोह चांगल्या प्रमाणात असते. आता हे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण भिजवून ठेवायचे आहेत. तर कशामध्ये भिजवायला ठेवायचे, तर इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून हे थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरवरती आहे. तर हे दूध आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हा ग्लास आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे रात्रभर भिजण्यासाठी आणि सकाळी उठल्यानंतर हे आपण खायचे आहेत ड्रायफ्रूट्स. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते.
रात्रभर दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता इथे पाहू शकता सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते छान भिजलेले आहेत. आणि काय करायचं आहे, खाण्याच्या अगोदर एक तासभर किंवा अर्धा तासभर हे फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे दूध आहे ते रूम टेम्परेचरवरती येतं, एकदम थंड नाही घ्यायचं. आणि इथे पाहू शकता दुधाचा कलरही अगदी चेंज झालेला आहे. ड्रायफ्रूट्समधले जीवनसत्व असतात ते दुधामध्ये उतरतात आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही अगदी सॉफ्ट बनतात. हे हे दूध प्यायलाही अगदी tasty लागतं. लहान मुलांपासून अगदी वयस्कर म्हणजेच म्हाताऱ्या माणसापर्यंतही सर्वजण घेऊ शकतात. डेली जर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स आणि दूध घेतलं तर याचे खूप फायदे होतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.